जगनाडे महाराज पुण्यतिथी निमित्त खासदार, आमदार हस्ते महाआरती व अभिवादन करून शोभायात्रेच्या रथाला नारळ फोडून शोभायात्रेला सुरुवात करून तेली भवन येथे महाप्रसादही वाटप करण्यात आले. या प्रसंगी धुळे खासदार शोभाताई बच्चाव, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, ग्रामीण आमदार राम भदाने, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, भाजपा जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भगवान बापूजी करंकाळ, युवराज चौधरी, सतीश तात्या महाले, सो अल्पा अनुप अग्रवाल, माजी महापौर कल्पनाताई काकू महाले, माजी महापौर जयश्री अहिराव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, निंबा मराठे, तेजस गोटे आदी मान्यवर व समाजातील मान्यवर उपस्थित होते.
माझाप्रमाणे यावर्षीही श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आज दुपारी 4 वाजेपासून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आलेली आहे. तत्पूर्वी धुळे शहराचे विद्यमान खासदार, विद्यमान आमदार, धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार, माजी आमदार या सर्वांना, समाजातील सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सर्वांना बोलून या ठिकाणी शोभायात्रेच्या मिरवणुकीच्या आधी सर्वांच्या मान्यवरांच्या हस्ते संताजींना अभिवादन करण्यात आलं. अभिवादन केल्यानंतर रथाचं सर्व मान्यवरांच्या हस्ते नारळ श्रीफळ वाढवला आणि शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला शोभायात्रा संताजी स्मारक, झाशीची राणी, त्यानंतर कराचीवाला खुंट, कराचीवाला खुंटपासून सरळ आग्रा रोड मार्गे राजकमल टॉकीज, राजकमल टॉकीज नंतर सरळ घड्याळवाली मस्जिद, घड्याळवाली मस्जिद मार्गे गली नंबर 5 रामभाऊ दाळेवाला खुंट, तिथून गली नंबर 6 माधवपुरा पाला बाजार, माधवपुरा पाला बाजारपासून गली नंबर 6 भांग्या मारुती व्यायामशाळा आणि भांग्या मारुती व्यायामशाळेपासून जय जवान चौक मार्गे गली नंबर 2 श्रीमंत भिलाशेठ भगवान अहिरराव चौक, तिथून गली नंबर 2 तेलीभुवन या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी समाज बांधवांसाठी करण्यात आलेलं आहे. आणि तिथं आलेले सर्व भाविकांच्या हस्ते जे हरिभक्त पारायण या ठिकाणी आलेले त्या सर्वांचा सत्कार होईल. ज्यांनी ज्यांनी या समाजाला देणग्या दिलेल्या आहेत, काही लोकांनी दातृत्व दाखवलंय, त्या सर्वांचं त्या ठिकाणी सत्कार करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संताजी.